आपण पाहत आहात live S news. नमस्कार, लाईव्ह एस न्यूजवर आपलं स्वागत आहे.
काही संबंध नाही. काय आमच्या समाजामध्ये काही वेगवेगळा गट आहे जो दीपक भाईशी निगडीत आहे, ते पाच पन्नास लोक त्यांच्याबरोबर आहेत, परंतु बाकीचा जो दोनशे अडीचशे लोकांचा जो समूह आमचा लाखे वस्तीतला समूह आहे तो आम्ही विशाल भाई बरोबर आहे आणि आम्ही कायम ठामपणे त्यांच्यावर राहणार. आम्ही बी जे पीचे आता आज या झालेल्या प्रवेशपासून आम्ही बी जे पीचीच माणसं असणार आणि कायम बी जे पी सोबतच राहणार.
तुमच्या लोकांनी काही म्हटलं की त्या घरांच्या संदर्भातला प्रश्न तो काय आणि रवींद्र चव्हाणांसंदर्भात तुम्ही म्हटलं तो विषय काय जागेसंदर्भात?
चव्हाण साहेबांनी आम्हाला गेल्यावेळी जनता मेळाव्यामध्ये आम्हाला ओसरगाव या ठिकाणी दोन एकर जागा दिली होती. ती दोन एकर जागा आम्हाला खूप लांब पडते म्हणून आम्ही साहेबांना सांगितलं होतं. साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला आम्ही सावंतवाडी शहराच्या नजीक दोन एकर जागा तुम्हीच ब-, बघून दे, तुम्हीच बघून घेऊन या जा-, जागेचे कागदपत्र, आम्ही तुम्हाला त्याची रक्कम वगैरे देऊ. त्यामुळे आम्हाला रवींद्र चव्हाण साहेबांवरती भरपूर विश्वास आहे आणि आम्ही काही, काही कालांतरानंतर ते आम्हाला जागासुद्धा देणार हे आम्हाला ग्वाही आहे. त्याचबरोबर विशाल परब साहेबांनी आम्हालासुद्धा ते त्या जागेमध्ये शंभर घरं बांधून देणार अशी आम्हाला ग्वाही दिलेली आहे. त्यामुळे आमचा समाजाचा पूर्ण पाठिंबा त्यांच्याबरोबर आहे.